सहकार विभागाची जाहिरात या ठिकाणी काही दिवसात येते आणि या सहकार विभागामध्ये काही पदं निघणार आहेत. त्या पदांच्या पात्रता या ठिकाणी आपल्याला बघायची आहे. दोन हजार पंचवीस मधली ही नवीन भरती आहे आणि या पात्रता तुम्हाला माहित पाहिजे, जेणेकरून आतापासून तुम्हाला सुरुवात करता येईल. बघा, पदं कोणकोणते आहेत यामध्ये पहिलं ते आपण थोडक्यात बघूया. सहकार अधिकारी श्रेणी एक, श्रेणी दोन, लेखापरीक्षक श्रेणी दोन, वरिष्ठ लिपिक किंवा सहाय्यक, सहाय्यक अधिकारी, उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक आणि लघु टंकलेखक ही पदं या ठिकाणी असणार आहेत. आता एका एका पदाची आपण पात्रता बघूया. या ठिकाणी जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की सहकार अधिकारी श्रेणी एक इथे मान्यताप्राप्त विद्यापीठाची कला, ज्यामध्ये अर्थशास्त्र, वाणिज्य, विज्ञान किंवा विधी किंवा कृषी शाखेतली पदवी असावी, किमान द्वितीय श्रेणीमध्ये तुम्ही उत्तीर्ण असावेत. बघा, कला तुम्हाला चालेल, पण त्यामध्ये आणि इतर वाणिज्य, विज्ञान वगैरे ते सुद्धा चालेल, पण कला असेल तर अर्थशास्त्र असलं पाहिजे. सहकार अधिकारी श्रेणी दोन जे आहे याच्यामध्ये काय चालणार आहे? यामध्ये सुद्धा कला, अर्थशास्त्राचं असावं किंवा वाणिज्य, विज्ञान, विधी, कृषी शाखेतली पदवी चालेल, म्हणजे संधी असणारी बऱ्याच विद्यार्थ्यांना. पुढे आहे लेखा परीक्षक श्रेणी दोन, यामध्ये मा विद्यापीठ आहे वाणिज्य शाखा, त्यामधला ऍडव्हान्स अकाउंटन्सी व ऑडिटिंग या विषयासह बीकॉम असलं पाहिजे, किमान द्वितीय श्रेणी, किंवा मुंबई विद्यापीठाची फायनान्शियल अकाउंटन्सी व ऑडिटिंगची पदवी सुद्धा चालेल, पण द्वितीय श्रेणी ही अट आहे. पुढे वरिष्ठ लिपिक किंवा सहाय्यक सहकारी अधिकारी हे एक पद आहे. आता या ठिकाणी तुम्हाला विद्यापीठाची पदवी चालेल, त्यामध्ये कला, वाणिज्य, विज्ञान, विधी किंवा कृषी कोणतीही एक पदवी चालणार आहे. उच्च श्रेणी लघुलेखक आहे, यामध्ये माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा तुम्ही उत्तीर्ण असले पाहिजेत आणि त्याच्यासोबत एकशे वीसचा स्पीड तुमच्याकडे असावा लघुलेखनाचा, किंवा चाळीस पेक्षा कमी नाही एवढ्या गतीचं इंग्रजी टंकलेखन तुमच्याकडे असावं, तीस पेक्षा कमी नाही एवढं गतीचं मराठी टंकलेखन तुमच्याकडे असावं, म्हणजे थर्टी फोर्टी झालं असावं आणि एकशे वीसचं स्टेन होतं तुमचं त्या ठिकाणी प्रॅक्टिस असली पाहिजे. निम्न श्रेणीमध्ये काय आहे, तेच माध्यमिक शाळा आणि इकडे शंभर, इकडे चाळीस थर्टी ते सेम असणार आहे. पुढे लघु टंकलेखनासाठी सुद्धा माध्यमिक शाळा परीक्षा उत्तीर्ण तुम्ही असावीत, म्हणजे दहावी पास असावीत आणि इकडे ऐंशीचा स्पीड असावा, चाळीस आणि थर्टीचं टायपिंग तुमचं झालेलं असावं. तर ही संधी असणार आहे तुमच्यासाठी. तुम्ही म्हणाल अभ्यास करायचा आहे, कुठे करू? अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन तुमच्यासाठी आहे. नंबरही तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय. सरळ सेवेची बॅच आहे, बिंदास्त अभ्यास करा. मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, जीके. आणि यस, हे लेक्चर आवडत असतील तर आपल्या मित्रांना शेअर करत चला, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. थांबूया, धन्यवाद.